नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत पिकलेल्या टोमॅटोचं भरीत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया टोमॅटोचं भरीत. हे पहा, इथं एक चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत मी. छान असं टोमॅटोला स्वच्छ धुवून घेतलं, तेल लावलं आणि गॅसवरती अशा जाळीवरती आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. खमंग खरपूस असे हे टोमॅटो डाग पडेपर्यंत भाजायचे, म्हणजे ह्याचं भरीत अप्रतिम चवीचं लागतं. छान असे हे टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे, चिमट्याच्या साह्याने गोल फिरवत फिरवत भाजायचे. हे पहा, गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती हे टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो आपले बऱ्यापैकी भाजून झाले, आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या थोडे थंड होऊन द्यायचे हे टोमॅटो आणि याची साल काढून घ्यायची. टोमॅटो थंड होत आहेत तोपर्यंत आपण भरीत आपण करणार आहे टोमॅटोचं, त्याच्यासाठी लागणारा इथं ठेचा करून घेऊया. मिरची घेतली, अर्धा इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक सा सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा चमचा आपण जिरं घेतलेला आहे. आता हे सगळे मिक्सरला आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा पहा, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. या ठेच्यामुळे आपल्या भरीत जे आपण टोमॅटोचं भरीत करतोय अप्रतिम चवीचं हे भरीत होतं. आणि हे पहा, इथं मिरचीचा ठेचा आपला करून झाला आहे. एकदम बारीक करायचा नाही आपल्याला, थोडासा जाडसर ठेवायचा, म्हणजे आपण जे भरीत करतोय टोमॅटोचं त्या भरीतामध्ये हा जो ठेचा आहे हा थोडा जाडसर ठेवला तर छान चवीचं भरीत लागतं. आता हे टोमॅटो थंड झाले आणि मी याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा, पूर्णपणे आपल्याला टोमॅटोची साल काढून घ्यायची आणि छानपैकी व्यवस्थित अशी साल आपली निघालेली आहे. आणि हे टोमॅटोही गॅसवर छान असे आपण भाजून घेतलेले आहेत. आता आपण कांदा भाजून घेऊया. कढई गरम होती तोपर्यंत आपण हे जे टोमॅटो आहेत हे मॅश करून घेऊया. छान असे मॅशरने आपल्याला हे टोमॅटो मॅश करून घ्यायचे. आपण वांगं कसं भाजल्यानंतर मॅश करून घेतो तसं हे टोमॅटोही आपल्याला छान असे हे पहा, हे असे टोमॅटो छान आपल्याला चांगले असे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक करायचे आहेत. भाजीला काही नसेल आणि चटपटीत असं झटपट काही खावंसं वाटलं तर अशा प्रकारे तुम्ही टोमॅटोचं भरीत करून खा, फार छान चवीचं होतं हे भरीत. आणि टोमॅटोला जरी रस सुटला तरी काही हरकत नाही आहे, भरीतामध्ये हा फार छान लागतो. आता आपण कांदा बारीक करायचा आहे. बारीक असा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आणि भरपूर सारा कांदा आपण ह्या भरीताला वापरणार आहोत. आणि हा पहा, छान असा टोमॅटो आपण मॅश करून घेतलेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही. हे पहा, झटपट होणारं हे भरीत आहे आणि जेवढं दिसतंय छान तेवढं चवीलाही छान लागतं. हे झटपट होतं, तुम्हाला चपाती भाकरीबरोबर याची चव फार छान लागते. अगदी वरण भाताबरोबर सुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता, एवढं छान हे भरीत होतं. आता आपली कढई बऱ्यापैकी गरम झाली, आपण तेल घेऊया. तेल बऱ्यापैकी गरम झालंय आपलं. आता आपण जिरे मोहरीची फोडणी करूया. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, हळद, हिंग आणि हा बारीक चिरलेला कांदा घेऊया. तीन मीडियम साईजचे कांदे मी एकदम बारीक चिरून घेतले आणि हा कांदा आपल्याला छान तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती हा कांदा छान खरपूस परतून घ्यायचा मऊ होईपर्यंत. आपला कांदा परतत आला की आपण हा मिरचीचा ठेचा घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण इथं कमी जास्ती करू शकता. इथं मी दोन ते तीन माणसांसाठी हा ठेच भरीत करत आहे टोमॅटोचं. तर तीन माणसांसाठी मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला जसं ज्या प्रमाणामध्ये भरीत करायचं आहे त्या प्रमाणामध्ये तिखटाचं प्रमाण ठेवा. तर याच्यामध्ये थोडीशी आपण कलरची मिरची पावडर घेऊया.
आणि हे पहा, छान असा कांदा आणि हा ठेचा छान खमंग परतून झालाय आपला. एवढा छान स्मेल घरामध्ये सुटलेला आहे ठेचा, कांदा, आणि हे फार छान चवीचं भरीत होतं. करून पहा तुम्ही. छान असा कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण जे टोमॅटो मॅश केलेला आहे ते घेऊया. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल एवढं सुंदर हे भरीत होतं. मी पिकलेल्या टोमॅटोचं केलेलं आहे, पण तुम्ही जर कच्चे टोमॅटो मिळाले बाजारामध्ये तर कच्च्या टोमॅटोचं भरीतही अप्रतिम होतं. तुम्ही करून पहा. मीडियम गॅसवरती छान आता हे आपल्याला परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून हे पुन्हा एकदा परतायचं आहे आपल्याला. आहे की नाही झटपट होणारं आपलं टोमॅटोचं भरीत. छान चवीचं हे भरीत होतं. अगदी वरण भात, भाकरी, चपाती, वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावू शकता. भाकरी चपातीबरोबरही ह्याची चव फार छान लागते. अप्रतिम अगदी भन्नाट चवीचं हे टोमॅटोचं भरीत होतं. मी सांगितल्याप्रमाणे पिकलेले टोमॅटो मी घेतलेत, पण तुम्ही इथं कच्च्या टोमॅटोचंही असं भरीत करू शकता. कच्चे टोमॅटोही गॅसवरती भाजून घ्यायचे छान आणि मग मॅश करून त्याचं असं भरीत करून घ्यायचं. थोडासा आपण गूळ घालूया याच्यामध्ये. गूळ किंवा साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण माझ्याकडे थोडंसं तिखट गोड भरीत आवडतं. आपण वांग्याच्या भरीताला गोड गूळ किंवा साखर घालत नाही, पण इथं टोमॅटो जर थोडेसे आंबट असतील तर मग चव बॅलन्स होते, म्हणून आपल्याला थोडासा गूळ किंवा साखर घालायची. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी हे भरीत चवीला फार छान होतं. जास्ती आपल्याला हे एकदम पण सुक्कं करायचं नाहीये. जसं वांग्याचं भरीत आपण करतो त्याच्याप्रमाणेच हे भरीत आपल्याला करायचं आहे. आता आपण एक दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय आपण एक दोन चमचे.
आणि आता एक दोन मिनटात आपलं हे टोमॅटोचं भरीत तयार आहे. दोन मिनटं गॅसवरती आपल्याला जरा शेंगदाण्याचा कूट मिक्स होईपर्यंत आणि त्याचा स्वाद भरितामध्ये उतरेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आणि दोन मिनिटांनी गॅस बंद करून आपल्याला एक तडका द्यायचा आहे. आता छान याला आपण खमंग एक तडका देऊया. तेल गरम करायचं कडल्यामध्ये आपल्याला जिरे, मोहरी, हिंग, दोन लाल सुकलेल्या मिरच्या, कलरची थोडीशी मिरची पावडर आणि हा जो तडका आहे हा आपल्याला इकडं ह्या भरितावरती द्यायचा आहे आपल्या. अशा प्रकारे आपलं छान असं चमचमीत पिकलेल्या टोमॅटोचं भरीत तयार आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. कांद्याची पात जर तुमच्याकडे असेल तर थोडीशी कांद्याची पातही घाला, फार छान चवीला लागतं हे. आणि अशा प्रकारे पिकलेल्या टोमॅटोचं भरीत करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.